शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे, रंगल्याचा गांजल्याचा भीम माझा होता. शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे, रंगल्याचा गांजल्याचा भीम माझा होता.
तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय. समाजाचं काय रे गडा, समाजाचं काय, समाजाचं काय रे गडा, समाजाचं काय. तुझ्या हाती हाय रे गड्या समाजाची नाडी, राहायला माडी तुला बसायाला गाडी, राहायला माडी तुला बसायाला गाडी. अरे सांग तुझा धंदा हाय तरी काय, सांग तुझा धंदा हाय तरी काय. समाजाचं काय रे गडा, समाजाचं काय, समाजाचं काय रे गडा, समाजाचं काय.